नांदेडच्या मुदखेड तालुक्यातील शिखाचीवाडी शिवारात बिबट्याची दहशत चांगलीच वाढली आहे. स्थानिक शेतकरी डिंगाबेर अंबादास खानसोळे यांनी त्यांच्या आखाड्यावर एक पाळीव शेळी बांधली होती. मध्यरात्री अचानक आलेल्या बिबट्याने या शेळीवर झडप घातला आणि तिला ठार केलेत. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. याआधी लोहा तालुक्यातील वडेपुरी शिवारात बिबट्याचे दर्शन झाले होते. त्यामुळे आता या परिसरात तो मुक्तपणे फिरत असल्याची शंका व्यक्त केली जात आहे. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत पंचनामा पूर्ण केला आहे. ग्रामीण भागात पुन्हा एकदा वनप्राण्यांचा वाढता वावर हे प्रशासन आणि वन विभागाकरिता मोठं आव्हान ठरत आहे.
दिगंबर अंबादास खानसोळे, राहणार शिकाचवाडी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. रात्री एक वाजताच्या सुमाराने शेळी खाली मोठे वडील चुलता आणि बाबा होते आखाड्यावर. वाघ आला बिबट्या आणि शेळीवर अटॅक केला. शेळी 30,000ची शेळी होती. वन विभाग अधिकाऱ्याला 10 वेळेस सांगलं होतं, बाबा प्राणी आमच्या इथं याला बिबट्या अटॅक करायलाय. त्याला तक्रार केली, समज केलं, त्यानं काय येऊन इथं काही केले नाहीत. आली रात्री शेळी फाडली खाली. आता आमची वन विभाग अधिकाऱ्याने आमची नुकसान भरपाई करून देणे.
रात्री शेळी खाली, कोंबडे आहात, कोंबडे खाली 4, 10-12 म्हशी आहात, गाई आहात. बिबट्या यायला अटॅक करायला आहे. अजून इकडं वगारे आहात 10-12, वासरा आहात बारकी 2-4, गिर गाय हाय. अजून खाली आहात बारकाले मोठाले. 30,000ची शेळी होती एक आमची. आता वन विभागाने काही भरपाई करून द्यावं आम्हाला, एवढीच आमची मागणी आहे.
काय बिबट्या किती वाजता आला होता?
त्या 1:30 वाजता.
तर येऊन काय केलं बिबट्याने?
बिबट्याने शेळी मारली.
शेळी मारली. एवढ्याच होती शेळी?
30,000.
मी संजय अवतराव खानसोळे, गट नंबर 14 मध्ये अंबादास बापूराव खानसोळे यांच्या गट नंबरमध्ये पाळीव प्राणी, म्हशी, शेळ्या, कोंबडे, इतर पक्षी आहेत. तरी सतत वन विभागाला सांगून सुद्धा आम्हाला वन विभागानं काहीच सहकार्य केलं नाही. आज एक आमची शेळी त्या बिबट्याने खाली आहे. तरी वन विभागाला अशी विनंती आहे, वारंवार असेच प्रकार घडू नये, या बिबट्याची काहीतरी सोय करावी ही नम्र विनंती. शेळी रात्री अंदाजे 2-2:30च्या दरम्यान खाली असताना आमचे 2 भाऊ सोबत होते, त्यांना हाणण्याचा प्रयत्न केला, मग त्याच्यावर तो बिबट्या धावून आला. धावून आल्याच्या नंतर काठी लाट्या सर्व उपयोग करून सुद्धा धावून आला. त्यानंतर जाळ केला, जाळ केल्यानंतर तो बिबट्या अर्धवट शेळी खाऊन पळून गेला.
आमच्या शेळीची किंमत साधारण 30,000 होती. तर आम्हाला असं वाटते की काय पाळीव प्राणी, ढोरं, गुरं, म्हशी पाळाव का विकून टाकाव, हा प्रश्न निर्माण झाला आहे. तर काय म्हणायचं, आता पाळीव प्राणी आम्ही आमचे म्हशी ढोरं विकाव की काय बिबटेच पाळाव, त्याचे पिल्ले कोणी नाही आले. मागं वन विभागीय अधिकाऱ्याला आम्ही पिल्ल्याचा सुद्धा त्या संदर्भात चांगलं होतं, त्या पिल्ल्याचा बंदोबस्त केला नाही, काहीच नाही. आपल्या बिबट्याच पळावा आता असं एक विनंती आहे शासनाला.